तर म्हणजे बघा आमचा दादा कशी मेहनत करतोय बघा, बांध बांधतोय बांध. चल बघूया तू कसा बांधलायस कुठं. हा अरे तर मंडळी हा आमचा अनिल दादा आहे आणि एक छान गाणी बनवतो आणि गायक आहे तो. पण आता त्याचं गाणं लवकरच आम्ही घेऊन येऊ, ते बनवायचं आहे आता आणि त्याची तयारी चालू झाली. आपली मातीतली माणसं आहेत, सर्वांनी नक्की सपोर्ट करत यावा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या मामाचा मोठा मुलगा आहे हा. तर आता आम्ही चाललोय, तर ते लोक कुठच्या ठिकाणी राहतात मी तुम्हाला दाखवतो. एकदम जंगलाच्या जवळ. इथं वाघ येतो त्यांच्या इथं अंगण्यात आणि कुत्र्यांना पलवून घेऊन जातो ना. <laughs> तर इथं त्यांच्याकडे वाघ येतो. हे बघा, हे असे पूर्ण जंगलाला टच आहे त्यांचं घर. माझ्या मामाचं हे वाडी आहे इथे आणि ते लोक इथे राहतात. अजून सुद्धा त्यांनी सर्व जपून ठेवलं इथल्या या सर्व गोष्टी. आणि हा वरतून परा येतो जो की मी तुम्हाला मगाशी दाखवला. भरपूर पाणी येतं आणि ते लोक इथं जंगलाच्या एकदम जवळ. ए दादा, वाघ जेव्हा येतो इथं तेव्हा काय अशी म्हणजे तुम्हाला जाणवतं का डरकाली वगैरे आवाज येते?
होय, येतोय की आवाज, पायांचा आवाज येतो आणि डरकाळीचा आवाज येतो.
आवाज आणि जेव्हा कुत्रा नेला तेव्हा काय सीन आहे ना, कॅमेऱ्यात दिसला म्हणून ते आपल्याला समजलं नाही तेव्हा, नाही तर नाही त्यानंतर काय कुत्री गेली वरती वाघातनं नेला रानातनं.
त्यावेळेस हा, नाहीतर नसतं समजलं.
तर चला अशा रीतीने होता सर्व व्हिडिओ आपला. तर कुठून तरी दादा माती आणतोय मस्त आणि काम चालू आहे त्याचं. चला आजचा सुट्टीचा दिवस पण त्याच्या कामात गेलाय, आराम करायला काय भेटला नाही. चल येऊ, चला बाय बाय.
ओके.
गावात धडपडायला होतो रे. चल बाय.
हा, गाडी आणली.